ये आता आलेले आहे सविता वहिनी. श्रेय
सगळे तुला ओळखतात इथं. रुपाली म्हटलं मला बिल्डिंग दाखवतात.
आणि मग तिकडे आल्यावरती मग तिकडे गेल्या उशीर झाला.
तो आ गया अभी डॉन.
आणि फोन
डॉन तू की मैं?
मी दोनदा लावला तर लागत तिकडनं आतमध्ये असं.
काय झालं? काय ऍड्रेस दिला होता तुम्ही?
चल, मी नाही सांगणार आता.
सविता वहिनीला ऍड्रेस सापडत नव्हता. काय झालं
काही सांगणार नाही मी आता. रुपालीचं नाव घेतलं, मला हकलवलं.
सांगा.
तिकडे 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 म्हटल्या. हिच्यासारखीच असेल.
जाओ जाओ, भागो जल्दी, हमारा सिर मत खाओ. छान दिसतं ते गळ्यातलं.
Thank you.
हा.
गणपती राहणार आणि आता हे 2 दिवस सुट्टीचे आहेत ना, यांना श्रेयाला पण सुट्टी आहे, यांना पण आहे. मावशी आली आहे की नाही? मावशी म्हणलं, मावशी बोलल्या होत्या येणार आहे म्हणून गणपती. बोलल्या बोलल्या सगळ्या.
बस. हे जे आहे ना, हे नाही, हे बैल बनवलेले नाही आहे, ते बैल माझ्या मैत्रिणीने दिलेले आहेत.
नाही, हे बैल पण तू बनवले?
हे जे आहे ना, हे एक पिचवाई नावाची एक पेंटिंग आहे, त्याच्यावरती केलं आम्ही.
बैल कुठून गावावरून आणले का ते?
तर तो फॉर्म आहे.
मस्त केलंय पण ते.
ह्याच्यात गाय असती त्यांची, तर आम्ही शेषनाग, हा ह्याला शेषनागच पाहिजे होता अरे म्हणलं.
हा,
आणि मग ते थोडंसं मग माझ्या कॉलेज फ्रेंडनी पण गाईड केलं कसं करा, आधी
छान केलंय पण.
माती कुठून आणली याची?
कन्फ्युजन. माती गणपतीच्या मूर्तीकडून आपण वर्कशॉप घेतो ना मुलांचे, तर मी दरवर्षी ते काकांचे थोड्या मूर्त्या पेंट करते.
अच्छा, ते त्यातून. अच्छा अच्छा.
ते माझ्याकडून मातीचे पैसे घेत नाहीत, मग मी मुलांकडून मातीचे पैसे घेत नाही, शिकवण्याचे घेतो फक्त असं. आज आई नाही शुभ्रा येऊ नंतर.
बोला होता, याच्यावर टाकला होता ना फेसबुकवर का कशावर तरी, तेव्हा मी पाहिलं.
हां हां, यूट्यूबवर
हा, पाहिलं होतं, पण मला नव्हतं माहिती की हाच बसवणार आहे म्हणून. तू बनवताना टाकला होता.
हाच बसवला. ओ काहीच हो.
बैल छान आहेत ते, बैल मस्त वाटतात ते.
बैल म्हणजे आपण म्हणजे कसं थीम ठेवले, ही पिचवाई थीम आहे.
बनवलंय घरी.
आणि बैल नाही, बैल विकतचे आहेत, कलर केले थोडेसे.
बैल गावावरून आणलेले आहे का?
गावावरून नाही, इथं ते माझे एक मैत्रीण होते ना सुवर्णाताई, त्यांना मी मागत होते की मला पण घेऊन या, मग त्यांना काय ते आणणं होईना, तर ते म्हटलं आता तू हेच माझेच घेऊन जा. आणि मग ते आर्ट रूमचे छान आहेत, पण ते पोरं धडपडतात ना तिकडे, म्हणून मग मी दुसरीकडे ठेवते त्यांना. मग अरे मग म्हटलं मम्मा ठेवूया तिथं. महाराष्ट्र फ्रेंड्स, तर आता सगळे आलेत. सविता वहिनी अबोली आत्ताच गेली. मी लाईक चेंज केलं कारण ना साडी घालून सगळं आवरता येत नाही. सो गाईज, आता अबोली गेली आहे, मी थोडंसं चेंज केलं आहे. आता स्वयंपाक करायचा आहे, आरतीची तयारी आहे, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी फटाफट, कारण आपल्याकडे खूप लोक येतात आधी गणपती बाप्पाला, त्यामुळे सगळं गडबड गडबड असते, पण खूप छान वाटतं सगळे जेव्हा येतात बाप्पाला दर्शन घेतात. सो आता सविता वहिनी विजूदादा आलेत, तर आता त्यांच्यासाठी जेवण बनवते, म्हणजे सगळ्यांसाठी. सो चला तर मग आता फटाफट करूयात, मग आरती करायची.
पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय विक्रा देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरे देव सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ का उठले, केशवा आसुर पडे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय सुंदर मदनारी पंचान शतकोटी चंद्रभा दर्शन जे करती, दर्शन घेया मात्र तया होय मुक्ती. केशवासी नामदेव आरती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय मूर्ती दत्त हा जाणा नमस्कार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव राजा आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान ज्योती हितनैन ते कोणी अवतार पांडुरंगा. नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. सर्वं कायेन वाचा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाति. मोरया.
उंदीर मामा की जय.
आईच्या उंदीर मामावर खूप जोर असतो. आईचे कपाट उगू पोखरून काढलं.
म्हणजे मी सांगितलेलं त्यांना.
साड्या साड्या.
सगळ्या साड्या कुरतडल्या.
हा मावशी, तेव्हा मी सांगितलेलं मावशी, त्या उंदराला माझ्याकडे पण पाठवा.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
त्याला पण नवीन मिळतील.
हा, नवीन.
आणि नाशिकला जाऊन आपण साड्या घेतल्या होत्या.
हा.
तेव्हापासून आई सारखे उंदीर मामा की जय बोलला.
एक साडी नाही, सगळ्यांना गोल गोल.
गणपती बाप्पा.
मोरया.
तुला पूजा चांगली भेटणार आहे, कारण ऐकत नाही आमच्या गप्पा बिप्पा, लगेच मंत्रपुष्पांजली चालू करते भटजी कुठला.
आमची गप्पा चालू झाल्या ना तुमच्यामुळे.
साड्यांचं डिस्कशन सुरू होतं.
आरतीच्या मध्ये गप्पा.
उंदीर मामा की जय, त्यामुळे उंदराची आठवण झाली, साड्या कुरतडलेल्या, बाकी काही नाही.
आईच्या साड्या. उंदीर मामा की जय.
हा, मग साड्यांचा भाव काय सगळं चालू झालं ना.
सगळं का?
अरे नाही, मी मावशींनी नवीन साड्या घेतल्या नाशिकला गेल्या मावशींना, मावशी तर उंदीर माझ्याकडे पण पाठवा. एवढी गंमत आहे.
तुमची हाईट जास्त आहे ना.
वाव, बहुत अच्छे लग रहे हैं, बैठ जा.
नीचे से आता है, बोले इतनी अंदर बैठूंगी मैं फोटो दूंगी.
उंदीर उंदीर मामा सविता वहिनीच्या कपाटामध्ये जा.
नाही नाही, हे असं काही सांगू नको.
पासे उलटे पडतील, मिळायची नाही साडी.
हा.
जय गजानन.
मित्र वाट बघतात.
ती विंचू दिसला आणि तो उचलायला आणि तो मला हाताला चावायला. मग ते चावल्यावर जे झोंबलं ना, तेव्हा मला कळालं की त्यावेळेस पण मला असंच चावलं होतं आणि असंच झालं.
भयंकर आहे विंचाचं, बाप रे. फार जायचं पुढे निघून आणि मग.
त्या वहिनी आहेत आणि त्या नेहमी कधी पण येतात ना, मला खूप हेल्प करतात. तर जसं कधीच जसं नसतं. तर तुम्ही बसा, मी करते.
नाही चल, मी करू लागते तुला.
तर नेहमी हेल्पिंग हँड वाले मेरी यही है भाभी जी. चला चला.
तिने मला दिलं त्यावेळेस आता पहिल्यांदा.
सविता वहिनी मला आता चपात्या, मी चपात्या लाटते आणि सविता वहिनी मला भाजू लागतात ते. आणि खूप गरम होतं इकडे ना सविता वहिनी, भयानक.
खूप गरम होतं.
मुंबईची गरमी म्हणजे भट्टीत टाकल्यासारखं.
नॅचरल स्किनची शाईन येते.
हा ना.
वहिनी हरिश्चंद्रगड केला ना? हरिश्चंद्रगड ना सविता वहिनी?
हा, हरिश्चंद्रगड.
तर ते ट्रेकिंग केला ते आता मला अनुभव सांगतात ते. मग कसा होता तुमचा अनुभव? आणि तुम्ही खूप आधी केला होता, म्हणजे आता ट्रेकिंग
आम्ही जवळजवळ ना 5-6 वर्ष झाले त्या, म्हणजे 10 वर्ष झाले असतील.
10 वर्ष, 5-6 वर्ष नाही, माझं लग्न झालं होतं.
10 वर्षापूर्वी आम्ही,
आर्यमन मी प्रेग्नंट होते तेव्हा केलं होतं आणि मला यायचं होतं, पण नंतर मी रडले होते माहिती आहे का, मला यायचं होतं ट्रेकिंगला.
हा, 10 वर्ष यायचं यायचं होतं. पण मस्त आहे, एकदा करावा.
तर
पण आम्ही बऱ्याच रिस्क उचलल्या होत्या, तेवढ्या रिस्क कोणी उचलू नये. आम्ही राहायचा पण प्लॅन केला होता लहान लहान मुलं असतानाही.
तुम्ही हा तेव्हा ट्रेकिंगचं एवढं वेट नव्हतं, म्हणजे आता तरी.
हा, पण तेव्हा ऍक्च्युली जायचं असेल तर हरिश्चंद्रगडाला कोणीतरी सोबत त्या वाट दाखवणारा असतोच, ते कोणीतरी पाहिजे.
हां हां.
असं गेलंस तर प्रॉब्लेम होऊ शकतो.
तर तुम्ही ऐकताय आणि आपण नंतर नक्कीच प्लॅन करूया सविता वहिनी. वाढतात आहेत सविता वहिनी आणि मी किचनमधलं आवरत आहे सगळं.
नाही.
याला थोडंसं सूप बनवलं आहे टोमॅटोचं, हे श्रेयाचं टोमॅटोचं सूप.
ही दुसरी श्रेया आहे.
ए,
दुसरी श्रेया आहे. ती काय म्हणली माहितीये श्रेया, आर्यमन दादा पडल्यावर म्हणजे आता मला पण पडायचं.
<laughs> अरू तू पडली का? Good girl.
काय करायचं?
इथे तिचा तो ब्लॅक वाला इथे मंकी होता, झुल्याला ब्लॅक वाला
आवाज बारीक कर. गवती चहा,
हा पण आणलाय ना.
गवती चहा, गवती चहा.
इथं आल्यावर कापला.
अरे वा, भरपूर आहे.
लेमन टी.
घरचं आहे का आपलं?
अरे लय माजलंय ते.
हो,
चांगलं आहे. बस बस
बस बस बस मावशी बस.
एवढंच लावलं होतं.
बस.
तर नाही ना आपला ते डॉगी.
आपण खरं सगळे एकदा एकत्र जाऊया तिथे
तो आदिवासी पोरं होती
कुठे?
मळ्यात आपल्या गिरवलीला गिरवलीला गिरवलीला.
वरची, ते म्हणले आम्ही जातो घेऊन, म्हटलं जा घेऊन. तुम्ही गेल्यावर एकदा फोन कर ना, आम्ही चाललो म्हणून. आपण जाऊ मस्त 2-3
आपल्या घरी ना?
हा, आता आता दिवाळीला जाणार ना तुम्ही पण?
दिवस आहे ना. दिवाळीला जाऊ.
आम्ही दिवाळीला नाही, आपण 31 डिसेंबरच्या वगैरे दरम्यान जाऊया सगळे गिरवली.
दिवाळीत कसं होतं, मला इकडे जावं लागतं ना, मग असं आहे.
वरती जाऊ, वरती फिरायला मस्त आहे, ते थंडीत मजा येते वरती एकदम.
हा, मी गेली नाही तिकडे कधी अजून
नाही,
कुठं कुठं कुठं?
त्या दरम्यान.
अरे
खूप मस्त आहे
तिकडे
जबरदस्त
वरती, वरती ते वरती
गिरवलीला आपल्या तिकडे ते डोंगराच्या तिकडे.
डोंगरावर
डोंगरावरती ते.
महादेवाला.
अरे आम्ही गेलो की काय स्वर्ग,
मला ते पावसाळ्यात ना मला नेहमी आठवण येते आपल्या तिथे वरती टॅरेसवर जाऊ
खूप सुंदर आहे वरती, खूप सुंदर.
आणि कसं आहे, ग्रुप असेल तर मग मजा येते
ग्रुप
मज्जा येते.
असं आहे.
तुम्ही गेलात ना तर त्या दरम्यान फोन करा, मग असेल वेळ तर. म्हणजे इच्छा नाही होत मला, ते असं वाटतं की त्या टॅरेसवर मस्त चहाचा कप बीप घेऊन बसावं, चहा प्यावा.
मी तसंच करते गावी गेले की.
नाही, तो सीन सीन खूप मस्त आहे तो.
मला कधी असं तितका निवांत वेळच नाही भेटला ना मावशी तुम्ही तिकडे गेल्यापासून गेल्या.
ते आलो तर काही एक दिवसासाठी येतो असं होतं.
एक दिवसासाठी आलं.
आणि ह्या सीझनला जाण्यात, दिवाळीनंतर पण जाण्यात मज्जा आहे तिकडे मला.
हो, ते पिवळे फ्लावर्स येतात ना अजून, ते खूप छान दिसतात तिकडं.
हा,
बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
मोरया, मोरया, जय. आपण जाताना विसर्जन करताना.
सुजय काय मोठ्याने ओरडायचा रे.
किती
खच खूप छान आहे तो.
आता त्याला ध्यान येतंय का सुजयला?
दिवसांनी भेटलो आपण सगळे. हिला पाठव ग सुट्टीला.
हो हो, मी पण येणार आहे तुमच्याकडे, माझा प्लॅन.
या ठाण्याला एक दिवशी.
एकदा मी नाही ठाण्यात पहिल्यांदा आलो होतो, अरे मग छोटा होता, मध्येच उतरलो होतो, रिक्षावाला घेच ना कुठला.
माहितीये मला कमान कमान मला ती कळे. मावशी मला म्हणतात अगं ते कमानीच्या खाली का, मला ती कमानच कळेना काय म्हणताय.
भांडुपला जायचं का?
511 नाही तर 512 असायची गाड्या.
ए, तू माझा व्हिडिओ बघतेस?
मावशी भांडुपला जायचं का?
हो, बघते ना, मम्मी थ्रू बघते.
त्या तर माझ्या फुल ऑन फॅन आहेत, सबस्क्रायबर. व्हिडिओ बघते बोलती मम्मा.
हनुमान नगरला चला मंगतराम बरोबर.
आज सविता वहिनींवरती खूप पंच.
हा मावशी यायचं का? ती टाकायची. ए बाई, ते काय व्हिडिओ टाकू नको आमचं बोल.
कुठलं कुठलं
दिसतं मानेवर काढायचं छोटस.
काय नको सांगू.
मानेवर खूप डेंजर आहे पण.
झालं झालं.
तेच ते
इथे ना मागे,
ए नको नको.
काढलं तेच.
इथं इथं.
इथे ना.
हा.
हा हा, चालेल चालेल. नको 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 नको, हेच मला
नको.
असं नाही, इथे
आवडलं नाही.
लग्नानंतर काढ, नवऱ्याला विचारून.
काढायला सांगितलं मस्त.
तेच सकाळीच मला सांगितलं लग्न झाल्यावर.
हा, गोंधवन गोंधवन ना, पूर्वीचे लोक गोंधवन काढायचे.
मी लिस्ट बनवली नवऱ्याला काय काय विचारायचं.
आपल्या वेळेला होतं असं सुईनं गोंदायचं हे बघ.
हे बघ हिच्याकडे.
हे काय आहे ना, हे काय,
इथं होतं नाही बघ, हे बघ.
हे बाई, हे सगळ्यात जुनं
हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे हे पार आम्हाला धरू धरू गोंदलेलं आहे माहिती आहे का?
टॅटू. हा, पूर्वीच.
हा, बघ आता आम्ही स्वतः जातो तरी पण
असं सुईने टोचून टोचून आहे.
हे मशीन नाही आहे, असं टोचून टोचून नाही हे.
इलेक्ट्रिक मशीन नाही आहे ते.
बघितलं, आम्ही परंपरा जपतोय तरी आम्हाला बोलावं.
हा.
हा, तो एक मला त्या दिवशी लेक्चर देत होता टॅटू वरती. मला म्हणतो हिंदुस्थानाची संस्कृती आहे टॅटू आणि तुम्ही नाही म्हणता. अख्खी लेक्चर काढला मला हिशोब. म्हटलं असू दे, म्हटलं काही असू दे पण नाही टॅटू काढायचा.
तरी नाहीच म्हटले.
चला.
चला
Bye
bye
चला, गुड नाईट.
चलो बाय, सावकाश
बाय.
चला मावशी,
Bye bye.
चला मावशी, टाटा.
bye
तर छान वाटलं आलं.
बाय काका, चला बरं वाटलं.
bye.
चला सुट्टीला ये.
चला बाय.
हा,
जस्ट वाटतं तुला सुट्टी अजून 4 दिवस.
चल येतोस का पुन्हा सुट्टी? अरे चल चल चल, सुट्टी असतं.
यायचं का? यायचं का? येते.
चल.
चल ये, सुट्टी आहे ना तुला गणपतीची? तिकडे पण गणपतीचे प्रोग्राम्स आहेत.
तिकडे उलट ठाण्याला खूप छान छान असतं, तिकडे एवढं माहोल तर नाही आहे.
आमच्याकडे खूप माहोल आहे.
हो, तिकडे सगळे मराठी आहेत ना.
म्हणजे आमच्या स्वतःच्याच एरियामध्ये कसलं डेकोरेशन.
मराठी लोक जास्त, इकडे साऊथ इंडियन जास्त आहेत ना, तर ते फरक पडतो.
पण येशील ना नंतर? नवरात्रीत ये, नवरात्रीत मस्त की दांड्या,
नवरात्रीत ये दांडिया खेळायला.
नाही, नवरात्रीत.
8 दिवस दांड्या खेळायला मस्त.
तू ये दांडिया खेळायला नवरात्रीत.
हा का?
आमच्या तिथे असतो मोठा दांडिया.
8 दिवस एकदम मस्त.
खूप मोठा प्रोग्राम असतो.
मग घागरे, घागरे पण मग शॉपिंगला ऍक्च्युली कुठे जाते घागरे घ्यायला?
घागरे असतात की. आहे की श्रेयाचे वगैरे घालशील.
हा, ते तर आहेच.
मीच घागरे घालत नाही.
ती घालत नाही पण काय
काय
काही नाही, ड्रेस घालून
अच्छा.
नाही, असं कॉलनीत.
यायचं, फक्त डान्स करायचा असतो.
हा,
सोसायटीचाच आहे ना, मोठा असतो पण.
अच्छा अच्छा.
चल.
चलो bye bye.
चला, बाय बाय. छान वाटलं, बाय.
बाय. कुठे गेले दोन
त्यात आलो आलो. अरे श्रेया दीदी, बाय बोल.
Bye bye. चल बाय बेटा, बाय.
चलो, गुड नाईट.
Bye, good night. जुने दिवस आठवतात, इथेच टाटा करायचं.
बाय.
गेल्या सविता वहिनी. बरं वाटलं ना आलाय. चला.